नमस्कार मैत्रिणींनो, तर आज चाळीस साईज अस्तरचा फोरटक्स ब्लाऊज मी तुम्हाला कटींग आणि स्टिचिंग फ्रंट पार्टची हा संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघा, डबल फोल्डेड मी अस्तर घेतलेलं आहे जे आहे. आधी मी स्केलनी एक रेष आखून घेतलेली आहे सरळ अशी. यानंतर सिक्स इंच सहा इंचावरती शोल्डर टाकलं, सव्वा सहाचा मोंडा घेतलेला आहे. तर हे बघू शकता मी तुम्ही. यानंतर दहा इंच चेस्ट आणि दोन इंच सिलाई मार्जिन असे मी ड्रॉ करून घेतलेलं आहे. आणि हे बघा, स्केलनी रेष मारून घेते पट्टीच्या साहाय्याने. यानंतर आपल्याला पूर्ण उंची मोजायची आहे. तुम्ही तुमच्या ब्लाऊजची जेवढी उंची आहे तर तेवढी मोजून घ्या. तर हे बघा, मी स पंधरा इंच उंची होती तर त्यामध्ये दीड इंच ॲड केलेलं आहे, तर साडेसोळावरती मार्किंग केलेली आहे. यानंतर हे बघा, खालच्या साईडचा पण पूर्ण बॉक्स आखून घेतला. पूर्ण बॉक्स रेडी झाल्यावर गळा रुंदी टाकली, अडीच इंचाची गळा रुंदी घेतलेली आहे. तर ब पुढचा गळा हा सात इंचाचा आहे, तर त्यानुसार मी स्केलनी आखून बॉक्स आखून घेतला आणि खालच्या साईडला मी पावणे तीनवरती गोलाकार दिलेला आहे. वरी अडीच घेतलं गळ्याचं माप, गळा रुंदी, आणि खाली पावणे तीन इंच घेतलेली आहे. तर अशा प्रकारे मी बॉक्स आखून घेतला. यानंतर साडेतीन हुकलूक साईडच्या साईडनी आणि फिटिंगच्या साईडने अडीच इंच अशी क्रॉसपट्टी काढून हे बघा, वरतून तीन इंचाचा आकार देऊन मी क्रॉसपट्टी काढून घेतलेली आहे. यानंतर टक्स पॉईंटसाठी वरून अकरा इंच किंवा खालून तुम्ही तीन इंच पण अडीच इंच शक्यतो घेतात, पण उंची जास्त असल्यामुळे मी तीन इंचावरती मार्किंग केलेली आहे. आणि हे बघा, आणि हुकलूक पट्टीच्या साईडने मी चार इंचावरती म्हणजे अलीकडे घेतलेलं आहे चार इंच आणि पाऊन पाऊन इंचाचे टक्स टाकलेले आहेत. म्हणजे टोटल टक्स हा आपला दीड इंचाचा तयार झाला. यानंतर मी स्केलच्या साहाय्याने डॉटेड अशी लाईन आखून घेतली सरळमध्ये. आणि बघा, ह्या त्या जो आपण टक्स घेतलेला आहे तिथून ह्या बाजूला दोन इंच आणि इकडच्या बाजूला दोन इंच असे मी दोन डॉट घेतले. तर हे बघा, आणि क्रॉस आपण पाव पाव इंचाचे टक्स टाकून घेतले आहे दोन्ही साईडला. यानंतर मोंड्यातील टक्स हा अर्धा इंच पुढं घ्यायचा मोंड्याच्या. हे बघा, मोंड्याचा आपला फ्रंट मोंड्याचा आकार द्यायचा राहिला होता, तर तो मी दोन्हीचं सेंटर काढलं आणि पाऊण इंचावरती मी मोंड्याचा आकार देऊन घेतला. तर हे बघा, आपला हा टक्स राहिला होता तर अर्धा इंच समोर घेतला आणि तिथून मी पुढे त्या टक्सपासून पुढे क्रॉसमध्ये तीन अडीच सॉरी दोन इंचावरती टक्स टाकून घेतलेला आहे. आणि हे बघा, स्केल अशी पकडायची, एकदम क्रॉस दोन्ही एक लेवलमध्ये आलं पाहिजे. अशा हिशोबाने तुम्ही स्केल ठेवून रेष मारून घ्या. हे बघा, आपले चारी टक्स तयार झालेले आहेत. तर खाली आपण दीड इंचाचा टक्स वाढवला होता, तर मी इथे पुढे दीड इंच घेतला आणि मोंड्याच्या तिथे आपण अर्धा इंच वाढवला होता, तर तिथे मी अर्धा ते पाऊण इंच घेतलं. आणि बघा, तर एवढं मी एक्स्ट्रा घेतलेलं आहे, तेवढं तेवढं मी पुढे एक्स्ट्रा वाढवलेलं आहे. यानंतर हे बघा, आधी क्रॉस पट्टी कटिंग करून घ्यायची. क्रॉस पट्टी वाढवायची नाही, क्रॉस पट्टी जेवढी आहे तेवढीच ठेवायची. हे बघू शकता मी कटिंग कशी करते. यानंतर अस्तर जे आहे तर ते आपण कटिंग करूया. यानंतर मी गळा कट करून घेते. तर अशा प्रकारे आपलं अस्तर पूर्ण कटिंग करून झालं. हे तुम्ही मेन फॅब्रिकवरती ठेवून असंच ठेवून तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. तर हे बघा, मी कटिंग केलेलं आहे, आता स्टिचिंगला घेतले डायरेक्ट. तर यानंतर हे बघा, उल म्हणजे खाल उलट्या बाजूला ठेवलेलं आहे मी मेन फॅब्रिक आणि त्यावरती ही अशा प्रकारे अस्तर ठेवून घेतले. आधी ठेवून घ्यायचं अस्तर आणि सर्व बाजूंनी दोन्ही साईडचे पार्ट असे स्टिच करून घ्यायचे जशास तसे. आता सध्या काहीच करायचं नाहीये. तर हे बघा, मी अशा प्रकारे दोन्ही साईडचे पार्ट स्टिच करून घेते आणि जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तर ते पण कट करून टाकते. जे आपण एक्स्ट्रा शिलाई मार्जिन किंवा म्हणजे एक्स्ट्राचं ठेवतो आपण मेन फॅब्रिकचं असतं, मेन फॅब्रिक कधीही अस्तरपेक्षा जास्त ठेवायचं. तर हे बघा, यानंतर मी टक्स कसे टाकते तर हे लक्षात घ्या. जसा आपला टक्स आहे, उंची आपली तीन इंचाची होती आणि खाली पाऊण पाऊण इंचाचा टक्स होता, त्याप्रमाणे मी पहिला टक्स टाकून घेतला. यानंतर हुकलूक साईडचा आपला पाव इंचाचा टक्स होता, म्हणजे टोटल अर्धा इंच, तर ते पण टक्स मी टाकून घेतला आणि टक्सला डबल टिप टाकायला विसरायचं नाही. यानंतर मोंड्यातील टक्स टाकून घ्यायचा. जशी आपण खून केलेली आहे, मार्किंग केलेली आहे, ॲज it is तसाच सेम तुम्ही टक्स टाकून घ्या. हे बघा, यानंतर फिटिंगच्या साईडचा आपण टक्स टाकून घेऊया आणि टक्सला डबल टिप टाकायची. जशी आपण मार्किंग केलेली आहे तसेच टक्स पकडून तुम्ही टक्स टाका. हे बघा, अशाच प्रकारे मी दुसऱ्या पार्टला पण टक्स टाकून घेते. हे बघू शकता तुम्ही पप कसा छान आलेला आहे फोर टक्सचा. तर याला पण हे बघा, जे अस्तरवरती खालून उमटलेलं होतं तर तेवढं मी मार्किंग करून घेतलं आणि त्याला पण सेम ॲज it is तशाला तसं अस्तर जोडलं. यानंतर आपण क्रॉसपट्टी जोडायची. तर हे बघा, अस्तर मी खालच्या बाजूनी ठेवलेलं आहे अस्तरच्या साईडला आणि यानंतर जी आपली हे बघा क्रॉसची लाईन आहे तर ती ॲज उलटं ठेवायचं आहे मेन फॅब्रिक क्रॉसपट्टीचं. आणि हे बघा, अशा प्रकारे तिन्ही पार्ट व्यवस्थित पकडून घ्यायचे. ही एक क्रॉसपट्टी जोडण्याची खूप सोपी पद्धत आहे.
अशा प्रकारे तिन्ही पार्ट मी पकडले आणि मशीनचा एक दाब पाव इंचावरती शिलाई मार्जिन सोडून तिन्ही पार्ट पकडून मी टीप टाकून घेतलेली आहे. कुठलाही पार्ट असा खेचायचा नाही, आदर फक्त पकडायचा. तर हे बघा, मी त्याला डबल टीप टाकून घेतली. यानंतर हे बघा, आतमध्ये फोल्ड केलेलं आहे मी पूर्ण ब्लाऊज आणि एक साईडला अस्तर आणि एक साईडला मेन फॅब्रिक असं ठेवून मी स्टिच करून घेते. आणि मधला कपडा त्यामध्ये दाबला जाणार नाही याची काळजी घ्यायची. हे बघा, याला मी परत डबल टीप टाकून घेते. आणि जी हुकलूक पट्टीची साईड आहे त्या साईडनी आपण अस्तर बा म्हणजे हे आहे कपडा तो बाहेर ओढायचा. आणि हे बघा, अशा प्रकारे आपली क्रॉस पट्टी जोडून झालेली आहे. तर अशीच मी दुसऱ्या पार्टला पण जोडून घेते आणि यावरती दाबटीप टाकून घ्यायची. तुम्ही उंची जेवढी आहे तर तेवढी आलेली आहे का तर ते चेक करू शकता. तर हे बघा, अशा प्रकारे मी दोन्ही पार्ट स्टिच करून घेतले. यानंतर आपण हुक लूक लावायला घेणार आहोत. तर आपल्या हाताच्या डाव्या बाजूला हुकाची पट्टी येणार आहे आणि उजव्या बाजूला लुकची पट्टी येणार आहे. तर हे बघा, मी दोन दोन इंचाच्या पट्ट्या काढलेल्या आहेत आणि जी लुक साईडला पट्टी मी तयार केलेली आहे तर ती मी म्हणजे मेन फॅब्रिकवरती ठेवून स्टिच करून घेतलेली आहे. हे बघा, मी हुकची पट्टी लावून घेते सध्या. हुकची पट्टी ही आतमध्ये दुमडायची आणि लुकची पट्टी ही बाहेरून येऊ द्यायची. तर हे बघू शकता, मी आता लुकची पट्टी बसवत आहे. तर सर्वात आधी एक साईडला मी पाव इंचाने लुकची पट्टी फोल्ड करून घेतली. यानंतर अस्तरच्या बाजूने ठेवून घेतली. तर हे बघा, उलटी ठेवलेली आहे पट्टी, मी उलट्या बाजूने उलटी पट्टी ठेवून घेतलेली आहे. आणि खालच्या साईडला मुडपलं, छोटे छोटे कट्स दिले आणि शिलाई मार्जिन मार्किंग करून घेतलेली आहे. तर हे बघू शकता, अशा प्रकारे मी लुकची पट्टी जोडत आहे. तर मी मशीनचे लुक न करता हाताने लुक बनवणार आहे. यानंतर आपण ब्लाऊजला गोट किंवा पट्टी जोडून घेऊया पुढच्या गळ्याला. तर हे बघा, मी क्रॉस पट्टीची एक पट्टी काढलेली आहे. दोन्ही साईडचं एक लेवल करून मार्किंग करून घेतलं, कारण कमी जास्त गळा होऊ नये म्हणून आधी मार्किंग करून घ्यायचं. यानंतर ती पट्टी मी आतमध्ये फोल्ड करून हे बघा, डबल फोल्डेड करून एक इंचाची पट्टी काढलेली होती. हे अशा प्रकारे मी गोट तयार करत आहे.
तर हे बघू शकता, याला कट्स द्यायचे आणि यानंतर हे बघा गोट आतल्या साईडला फोल्ड करून व्यवस्थित पुढच्या गळ्यासाठी गोट आखून घ्यायचा. अशा प्रकारे आपले फ्रंट पार्ट हा कटिंग आणि स्टिचिंग झालेला आहे फोर टक्स ब्लाऊजचा. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ हे बघू शकता तुम्ही, दोन्ही पार्ट आपले रेडी झालेले आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.